धान्य कोठार आहे.
नाही.
बाहेर तर अंबरखाना लिहिला होता. हा, अंबरखाना तुटलाय. मग हे काय?
हत्ती.
ना ना. तुम्ही तो जो बोर्ड पाहिला अंबरखाना, तर ही तीच वास्तू आहे. अंबरखान्याला धान्य कोठार असं म्हणतात. तर पूर्वी हत्तीवर अंबारी होती, त्याच्यामुळे बाबा मग तो हत्ती बांधण्याची जागा असं बऱ्याच लोकांचा समज होता. आणि आजही अगदी काही काही लोक येतात तिथं सांगतात की हत्ती बांधण्याची जागा होती. सो जे चुकीचे समज आहे, मी तुम्हाला तिसऱ्या दरवाजा सांगितलं, मला वाटतं हत्ती किंवा घोडे एका विशिष्ट लेवलच्या वरती येत. सो हे धान्य कोठार आहे. हे कसं कळलं? तर याचे काही उल्लेख सापडतात आणि आजपर हे जे काही वास्तू आहेत ती दगडं बोलतात आपल्याशी, खरंच सांगतात, म्हणजे ते काय आहे ते सांगतात. फक्त आपल्याला त्याच्याविषयी थोडंसं प्रायर नॉलेज असलं पाहिजे. तर आता इथं बघा, प्रत्येक चार खांबांच्या मध्ये, सगळे बत्तीस खांब आहे, प्रत्येक चार खांबाच्या मध्ये सेम जागा आहे. म्हणजे चार खांब बघा, हे चार खांब बघा, प्रत्येक चार खांबाच्या मध्ये सेम जागा आहे. प्रत्येक चार खांबाच्या मध्ये आता एक असं एक विशिष्ट स्ट्रक्चर आहे, असं ते इंटरलॉक किंवा जॉईन केलेलं आहे. प्रत्येक चार खांबाच्या मध्ये वरती एक होल दिसत असेल, सगळ्यात पुढचा चार खांब सोडून, ठीक आहे. तर मग इथं जे होल दिसतोय वरती, तर ते होल काय आहे? तर समजा इथं मी भरपूर मोठ्या प्रमाणात धान्य आणून ठेवलं तर त्यातून काय गॅसेस निर्माण होण्याची शक्यता आहे. सो हवा खेळती राहावी, हवा पर्क्युलेट होत राहावी म्हणून ते होल केले. पहिली गोष्ट अजून त्याचं एक निरीक्षण करा, तो होल थोडा तिरपा आहे, ठीक आहे. तुम्ही म्हणाल मग पावसाळ्याच्या काळात काय करायचं, बरोबर ना? पावसात पाऊस येईल, धान्य खराब होईल. तर मग आता जर तुम्ही वरती गेला, तिथनं वरती कुणीही जाणार नाही आहे, इथं पायऱ्यात जायला वरती गेलात तर त्या होलला चारही बाजूनी खाच मारलेली. ती खाच अशा पद्धतीची आहे, आपण जसं डब्यावर झाकण बसवतो तसं तुम्ही त्या होलमध्ये एक पूर्वी दगड होता, तो असा टाकला का अगदी फेस टू फेस बसायचा असा, अशा पद्धतीची ती चारही बाजूनी खाच मारली. तो दगड टाकायचा, त्यानंतर त्याला लिंपण केलं जायचं. मग त्या काळात जे सिमेंटिंग असेल त्याचं लिंपण केलं जायचं पावसाळ्याच्या काळापुरतं, नंतर ते काढून घेतलं जायचं. मग त्याच्यातून एक थेंब सुद्धा पाणी आतमध्ये येणार नाही तशी त्यांनी ती व्यवस्था केली. आता ह्या व्यवस्थेवरनं कळलं की धान्य कोठार. तर अजून आता आपण फोटो काढले, आपण इंस्टाग्रामला टाकू, व्हॉट्सअपला टाकू, फेसबुकला टाकू, जिकडे जे जे वापरत असेल तिकडे टाकू. पण त्या काळात असं काही नव्हतं. मग त्या काळात लोक काय करायची, प्रवास वर्णन लिहून ठेवायचे. तर असाच एक प्रवासी, इंग्रज प्रवासी इकडे आला होता. तर त्याने शिवनेरी गडाविषयी त्याच्या ग्रंथांमध्ये असं लिहिलंय की त्यांनी या गडावरती एक हजार कुटुंबांना सात वर्ष पुरेल एवढा धान्यसाठा पाहिला होता. एक हजार कुटुंब म्हणजे काय साधी गोष्ट नाही, आणि सात वर्ष पुरण ही त्याहून साधी गोष्ट नाही. सो बरं, आता त्यांनी लिहून ठेवलं मग मी लगेच खरं मानायचं का? तर नाही. तर अजून त्याचे पुरावे आपल्याला सापडतात. तर या गडाला महसुली किल्ला म्हणून पण सांगितलेला आहे किंवा उल्लेख आपल्याला कागद कागदपत्रांमध्ये सापडतात. तर मग महसूल मोठ्या प्रमाणात जमा व्हायचा, म्हणजे अर्थात काय, हा एक मुख्य किल्ला किंवा महत्वाचा किल्ला होता, त्याच्यामुळे एवढा मोठा धान्यसाठा इथं असायचा. तर आता मुख्य किल्ला आहे, महसुली किल्ला आहे, मग त्याचा वापर कशासाठी केला जायचा, एवढं धान्य तिथं का असतं? तर तुम्ही असं ऐकलं असेल बघा, युद्ध प्रसंग चालू आहे, रसद पाठवली गेली किंवा मध्ये मधीच ती रसद मराठ्यांनी मारली, किंवा रसद हा शब्द तुम्ही ऐकला असेल. तर हे काय असतं, समजा आता माझा इथे एखादा किल्ला आहे, म्हणजे हा किल्ला समजा माझ्या ताब्यात आहे, पलीकडे माझा एखादा किल्ला आहे, तिथं माझे सरदार वरती आहेत आणि कुणीतरी तिथं वेढा टाकला.
ठीक आहे. किंवा त्या वेड्यामध्ये किंवा तो वेढा मीच टाकला समजा एखाद्या किल्ल्याला हवाला त्या तिथं वेढा मी टाकला तर मग तिथं धान्य लागणारच ना. वेढा काय असं तुम्ही ऐकलं असेल, चार चार महिने सहा सहा महिने सुद्धा वेढा पडतो. रामशेज सारख्या किल्ल्याला औरंगजेबाचा सहा वर्ष वेढा होता तरी त्याला जिंकता आलं नाही, ती गोष्ट वेगळी. पण एवढा वेढा चालतो तर मग त्या वेढ्याला खायला प्यायला लागत असेल ना. मग हा जो महत्वाचा किल्ला आहे इथून ते धान्य पुरवलं जातं, त्याला म्हणतात की बाबा रसद पुरवणी. मग त्या सैन्याला रसद कुठनं पुरवली जायची? अशा मुख्य किल्ल्यांवर. मग त्यामुळं अशा किल्ल्यांवरती धान्य मोठ्या प्रमाणात स्टोअर करून ठेवलं जायचं. मग एवढं मोठं धान्य कोठार त्यामुळे इथं आहे. आता शेवटची गोष्ट, गड राखण्यासाठी तीन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या. पहिली गोष्ट पाणी, तुमच्याकडे जर पाणी, दुसरी गोष्ट दारुगोळा किंवा जे युद्धासाठी लागतात त्या गोष्टी, त्यानंतर तिसरी गोष्ट आहे अन्न. ह्या तीन गोष्टींपैकी एखादी गोष्ट जरी तुमच्याकडे नसेल, फार फार तर अगदी दारुगोळा नसेल तर तुम्ही लढवू शकता, पण अन्न आणि पाणी असल्याशिवाय तुम्हाला गड लढवता येणार. तुमच्याकडे भरपूर धान्य आणि भरपूर दारुगोळा, तुमच्याकडे पाणीच नाही, किल्ला लढवता येणार नाही. तुमच्याकडे पाणी आहे आणि दारुगोळा पण भरपूर आहे, तुमच्याकडे खायलाच काही नाही, थोडे दिवस लढवाल, नंतर काय खाणार नाही. सो या तीन गोष्टी इंटरकनेक्टेड आहेत आणि खूप महत्त्वाच्या असतात. मग त्यातलं हे मोठं धान्य कोठार आहे. आणि दादा आता एक गोष्ट सांगतो, आता हे जे काय स्ट्रक्चर आहे हे तुम्हाला मी तिसरा दरवाजा जो सांगितला, कुठल्या काळातला सांगितलं मी, आठवतंय? तिसरा दरवाजा इस्लामिक स्ट्रक्चर होतं पहिलंच, निजामांच्या काळात, राईट. तर हे जे स्ट्रक्चर आहे ते त्याच काळातलं असावं असं सांगितलं जातं. पण आता बऱ्याच लोकांची दृष्टी अशी होते की बाबा ते इथे राज्य करत होते, मग त्यांच्या दृष्टिकोनातून त्या वास्तू आहेत, मग आपला त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा असला पाहिजे. मी फक्त ती तुम्हाला दृष्टी देतो, तुम्हाला पटली तर तुम्ही ती तुमच्या लाईफमध्ये कॅरी फॉरवर्ड करा, नाही पटली तर सोडून द्या. पण मला असं वाटतं आपल्यावर ते आले, आपल्या आपल्या ह्या भूमीवर आले, राईट. ही भूमी कोणाची आहे? आपली आहे. परकीय आपल्या भूमीवर आले. बरं, येताना ते काय तिकडून पैसा घेऊन नव्हते आले, आपल्याच लोकांचा पैसा लुबाडला, आपल्याच राज्य करायला सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी असं काहीतरी उभं केलं. बरं, हे उभं करताना तिथून काय त्यांच्या इकडून मजूर घेऊन नव्हते आले, आपल्याच लोकांना कामाला लावलं. म्हणजे ज्या काय वास्तू आपल्याला दिसतात ना तिथं आपली जमीन आहे, आपला पैसा खर्च झाला आणि आपल्या लोकांचे कष्ट आहेत. त्याच्यामुळे ह्या वास्तू सुद्धा आपल्यात असं म्हणायला काय हरकत नाही. त्या दृष्टिकोनातून हा आपला ऐतिहासिक वारसा आहे, ह्या दृष्टिकोनातून त्याच्याकडे बघितलं पाहिजे. आता त्यांनी आक्रमणे केली, त्यांनी आपल्याला त्रास दिला, ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत आणि त्या तो इतिहासच आहे, तो आपण सांगितलाच पाहिजे. पण ह्या वास्तूंकडे बघताना म्हणजे बाबा मग त्यांनी बांधले म्हणून टाका उडून किंवा टाका तोडून असं काय आपल्याकडे बुद्धी असली नाही पाहिजे. धान्य कोठार आहे जुनी वास्तू, सो त्या दृष्टिकोनातून आपण त्या वास्तूंकडे बघूया. तर आता आपल्याला एक दहा मिनिटं सपाट चालायचं, त्यानंतर शिवजन्मस्थान येणार आहे, ठीक आहे. तिथं जाण्यापूर्वी एक पाण्याचा टाका लागतात, गडावरच्या सगळ्यात महत्वाचा पाण्याचा टाका, तिथं फक्त आपण एक पाच मिनिटं थांबणार आहे. तिथून पुढे गेल्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्वाचा जो ऐकायचा तो शिवजन्म, ठीक आहे. सो मग पाण्याच्या टाक्यांच्या पुढे एक दोन तीनच मिनिटं आपण शिवजन्मस्थानापाशी पोहोचणार आहोत. फक्त पाण्याच्या टाक्यापर्यंत यायला जास्त काही उशीर लावू नका, ऑलमोस्ट सपाट रस्ता, आता काय चढणार नाही, कोणी दमणार नाही, सो आपण पटपट जाऊया, ठीक आहे. चलो तिकडे
हा. हे घे दादा.